पितृपक्ष स्पेशल कांदा लसूण विरहित श्राद्धासाठी बनवली जाणारी संपूर्ण थाळी तासाभरात मी तयार केलेली आहे. तर तेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. इथे मी 6 भाज्या, कढी, भात, डाळ, वरण, त्याच्यानंतर वडे, आळूवडी, मिरचीची भजी, कुरडई, पापड, संपूर्ण स्वयंपाक मी तासाभरात रेडी केलेला आहे. त्यासाठी आपण सगळ्यात आधी हे वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटणासाठी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचं तुकडं घेतलेलं आहे, कढीपत्ता इथे मी भरपूर घातला आहे आणि मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. याला आपण जाडसर ठेचून घेऊया, म्हणजेच आपण कुटून घेऊया. आता जाडसर कुटल्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे धने आणि 1 चमचा मी जिरा ॲड केलेला आहे आणि पुन्हा याची आपल्याला जाड भरड असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये करत असाल तर पल्स मोडवर अगदी पटकन हे तयार होतं. कुटून घ्यायला जरा 3 ते 4 मिनटं लागतात, मिक्सरला 1 मिनिटात हे वाटण आपलं तयार होतं. आता हे वाटण आपल्याला सगळ्या भाज्यांसाठी वापरायचं आहे. तर आता आपण भाज्यांना सुरुवात करूया. इथे एक मोठं कारलं घेतलं होतं, 100 ग्रॅम कारलं होतं, त्याला मी अशा चकत्या करून घेतल्यात. हळद आणि मीठ लावून 15 मिनिटापूर्वी मी ठेवून दिलेलं होतं. आता हे पाण्याने धुवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होईल. कढईमध्ये तेल गरम करून 1.5 चमचा वाटण घातलेलं आहे. वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण परतलं की त्याच्यामध्ये आपल्याला कारल्याच्या ज्या आपण काप करून घेतलेले होते ते आपण टाकून देणार आहोत. तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे, कारण की सगळ्या कोरड्या भाज्या असणार आहेत आणि कोरड्या भाज्यांना थोडंसं तेल जास्तच हवं, नाही तर ते करपतील. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे मी झाकून देणार आहे. 15 मिनिटात तशी ही भाजी तयार होणार आहे, तर 15 मिनिटासाठी ती झाकून दिलेली आहे. तोपर्यंत आपण गवारची भाजी करून घ्या. गवारसुद्धा 100 ग्रॅम घेतलेली आहे. तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा वाटण घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे गवार आहेत ते मी ऑलरेडी धुवून ठेवलेले होते स्वच्छ. आता हे आपण टाकून घेऊया. हे परतले की याच्यामध्ये सुद्धा आपण मीठ घालणार आहोत. आता तुम्हाला ह्या भाज्यांमध्ये हळद घालायची असेल तर तुम्ही घालू शकतात, मी स्किप केलेली आहे. याला सुद्धा आपण झाकून देऊया, कारण की सगळ्यात जास्त वेळ गवारच्या भाजीला लागतो, म्हणून मी सुरुवातीलाच गवारची भाजी करून घेतलेली आहे. गवारची भाजी होते तोवर आपल्या बाकीच्या सगळ्या भाज्या तयार होतात. आता भेंडीची भाजी करायला घेऊया. पुन्हा कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, वाटण घातलं 1 चमचा आणि 100 ग्रॅम भेंडी घातलेली आहे. भेंडी अशी कापून घेतलेली आहे. आता याला आपण 2 मिनटं तेलावर परतून घेऊया. याच्यामध्ये सुद्धा आपण आवश्यकतेनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि याला आपण झाकून देणार आहोत. आता मी हा जो संपूर्ण स्वयंपाक आहे तो 2 मोठे माणसं आणि 2 लहान मुलं म्हणजे असे एका फॅमिलीसाठी मी बनवते आहे आणि भरपूर पदार्थ आहेत म्हणून मी भाज्या सगळ्या 100-100 ग्रॅम वापरलेल्या आहेत. 100 ग्रॅम भाजी आरामात 2 जणांना पुरते, कारण की पदार्थ खूप जास्त आहेत. बघा, भेंडीसुद्धा तयार झालेली आहे. 10 मिनिटात भेंडी तयार झाली, 15 मिनिटात आपले कारले तयार झाले आणि तिकडे गवार होते आहे. गवार अधूनमधून आपल्याला चाळत राहायचं आहे, नाही तर ती पूर्णपणे जळेल. आता आपण मेथीची भाजी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी तेल गरम करून घेतलं, 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात, वाटण टाकून घेतलं 1 चमचा आणि मूठभर अशी म्हणजे 100 ग्रॅम एवढी मेथी आहे ती टाकून घेतलेली आहे. मेथी आपण परतून घेणार आहोत. मेथी दिसायला सुरुवातीला भरपूर दिसते, पण ती जशी जशी शिजते ती श्रिंक होऊन जाते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले. मीठ अगदी थोडं घाला, कारण की नाहीतर ही लवकर खारट लागते भाजी म्हणून. याला न झाकताच आपल्याला 10 ते 12 मिनटं ही शिजून जाणार आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता पुढची भाजी आपण भोपळ्याची करणार आहोत. त्याच्यासाठी पुन्हा कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, जेवढं उरलेलं वाटण होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. 5 भाज्यांना हे वाटण केलेलं होतं आणि याच्यामध्ये लाल भोपळा आहे तो आपण टाकून घेतलेला आहे. भोपळा लवकर शिजतो, अगदी 7 ते 8 मिनिटात ही भाजी तयार होते. याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि हे मिक्स करून याला झाकून देणार आहोत. फक्त मेथीची भाजी झाकायची नाही, बाकी सगळ्या भाज्या झाकून आपल्याला शिजवायच्या आहेत. आता बघा, आपली गवारची भाजीसुद्धा तयार झालेली आणि भोपळ्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता अजून एक भाजी राहिलेली आहे, ती म्हणजे बटाट्याची भाजी, ती आपण तयार करून घेऊया. तर याला वाटण मी न घालता करणार आहे. तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये जिरं घातलंय, हिरवी मिरची टाकली आणि हिंग टाकून घेतलेला आहे. हिरवी मिरची परतून घ्यायची आहे, मग त्याच्यामध्ये आपण बटाट्याचे काप घालून घेतलेले आहेत. कढीपत्ता ॲक्च्युली आधी घालायचा होता, पण मी तो नंतर घातलेला आहे. मला नंतर लक्षात आलं की कढीपत्ता राहिला. तर बटाटे 2 मिनटं परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करणार आहे. बटाट्याचे ना असे लांब काप केलेत, म्हणजे ते पटकन शिजतात आणि भाजी चवीलासुद्धा छान लागते आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसते. याच्यामध्ये धणे पावडर, हळद, मीठ चवीनुसार घातलेलं आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि झाकून आपल्याला ही शिजवायची आहे. आता आपण जेव्हा झाकतो ना त्याच्यावरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बटाटा करपणार नाही आणि 10 ते 12 मिनिटात ही सुद्धा भाजी तयार झालेली आहे. आता आळूवडी करूया. आळूवडीसाठी 1 कप बेसन घेतले, धणे पावडर 1 चमचा, हळद, लाल तिखट, जिरं, ओवा, पांढरे तीळ, चवीनुसार मीठ हे घातलेलं आहे. आता थोडी साखर घातलेली आहे कारण की इथे चिंचेचा कोळ घातलाय म्हणून. लिंबू किंवा चिंचेचा कोळ दोघांपैकी एक आपल्याला आवश्यक असतं आळूवडी करत असताना, नाहीतर आपल्याला घशाला खाज सुटते, आळूचं पान जरा खाजरं असतं. आता बघा, हे स्प्रेडेबल कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ छान असं रेडी करून घ्यायचं आहे. खूप घट्ट नको, खूप पातळ नको, मीडियम कन्सिस्टन्सी हवी. हे 10 मिनटं आपण बाजूला झाकून ठेवूया. 10 मिनटानंतर बघू शकता छान कन्सिस्टन्सी याची आलेली आहे आणि याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून पुन्हा मिक्स करून आता आळूचे पानं आपण घेऊया. आळूचे पानं आधीच मी स्वच्छ धुवून ठेवलेले होते, देठ काढून ठेवलेले होते आणि उलटं पान करायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला जे मिश्रण बनवलेलं आहे ते पसरवून घ्यायचं आहे. सगळीकडे इवन पसरलं जाईल याची काळजी घ्यायची आहे. तर मी आळूच्या पानांना ना अशा पद्धतीने छान स्प्रेड केल्यानंतर एक आळूचं पान असतं त्याच्या उलट्या दिशेने आपल्याला दुसरं आळूचं पान ठेवायचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता हे आळू वडी मी ॲक्च्युली शिजवल्यानंतर 20 मिनटं वाफवणार आणि त्यानंतर 10 मिनटं मी थंड करून घेतलेलं होतं आणि मी त्यात तळून घेतलेले आहेत. व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं नाही आहे कारण की तळण्याची प्रोसेस तुम्हाला माहितीच आहे, ते काही स्पेशली दाखवण्याची गरज नाही आहे. फक्त याची मी बनवल्या कशा होत्या ती विधी मला दाखवायची होती. घट्ट रोल करून घ्यायचा आहे, नाहीतर ज्यावेळी आपण कट करतो ना त्यावेळी आळूवडी सुटते तेलामध्ये, म्हणून घट्ट रोल करून घ्यायचा आहे. आता बघा, चाळणी माझी लहान आहे आणि आळूचे पानं मोठे झाले म्हणून मी मधोमध कट करून घेतलं. उरलेलं जे काही पीठ होतं ते वरून लावून घेतलेलं आहे. हे आपले आपण शिजवायला ठेवून दिलेलं आहे. 20 मिनटं हे वाफवायला ठेवून दिलेलं आहे. आता आपण भजींचं पीठ रेडी करून घेऊया. 1 कप बेसनचं पीठ, त्याच्यामध्ये जिरं, हळद, लाल तिखट, मीठ, धणे पावडर, हिंग, पाणी आणि तेल घालून घेतलेलं आहे आवश्यकतेनुसार. आणि हे मीडियम कन्सिस्टन्सीचं म्हणजे थोडे फ्लोई कन्सिस्टन्सी असल्याचं मी भिजवून घेतलेलं आहे. अर्धा तास मी हे साईडला ठेवून देणार आहे. याच्यानेच मी साध्या भज्या, मिरची भजी बनवून घेणार आहे. तर हे जोपर्यंत आपण साईडला ठेवून घेऊया, मी खीर रेडी करायला घेते. आता खीरसाठी सुद्धा बघा 20 मिनटं आधी मी इथे तांदूळ भिजत घातलेले होते, 3 चमचे तांदूळ घेतले होते आणि आता ते असे ग्राइंड करून घेतलेले आहेत. पातेल्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे, त्याच्यावरती आपण ग्राइंड केलेला जो राईस आहे तो मी टाकून घेतलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. 2 मिनटं परतायचं आहे फक्त, जास्त नाही. याच्याने खूप छान चव येते खीरला. आता थोडं दूध टाकलेलं आहे, 3 ते 4 चमचे समजून घ्या दूध टाकलं आहे आणि ते आपण आधी तांदूळ म्हणजे जो राईस आहे त्याच्यात छान मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाही आणि आपली खीर छान होणार आहे. आता अर्धा लिटर मी इथे दूध टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लगेचच मी 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे.
80 ग्रॅम मी साखर घातलेली आहे. वेलची पावडर अर्धा टीस्पून घातलं आहे. इथे मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये थोडं अजून मी दूध ॲड करून ही बघा 15 ते 20 मिनिटांनंतर आपली खीरसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण इथे वडे बनवतो आहोत, उडदाचे वडे. तर उडदाच्या वड्यांसाठी डाळ मी ऑलरेडी आदल्या दिवशी रात्री भिजत घातलेली होती, ती छान स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यामध्ये जिरं, हिरवी मिरची आणि मीठ घालून ते मी पेस्ट करून घेतलेले आहे. आता आपण कढी करायला घेऊया. कढीसाठी इथे तूप गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरं गरम करून घेतलं, हिंग घातलेला आहे, मग कढीपत्ता टाकलेला आहे, हिरवी मिरचीसुद्धा कापून टाकलेली आहे आणि कोथिंबीर आवश्यकतेनुसार घातली आहे. आता आपण सुरुवातीला जे वाटण घातलं होतं ना, ते तुमच्याकडे असेल तर ते डायरेक्ट घातलं ना तरी चालेल, वेगवेगळं घातलं तरी चालेल. 2 चमचे बेसन पीठ आहे, ते 2 मिनटं परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हळद, धने पावडर आणि थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही ते वाटण घालत असाल तर तेलामध्ये डायरेक्ट ते वाटण घालायचं आहे, धणे पावडर वगैरे आपल्याला ॲड करायची नाही आहे, ऑलरेडी त्या वाटणात आहे. आता मी इथे जे दही आहे ते फेटून घेतलेलं होतं हातानेच, 1 कप दही होतं. आता बघा कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्यानुसार ॲडजस्ट करा की तुम्हाला किती पातळ किती घट्ट हवी. आम्हाला जरा पातळच आवडते, जास्त घट्ट आवडत नाही, म्हणून मग मी पातळ कन्सिस्टन्सीची रेडी करून घेतली आहे कढी. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर ऑप्शनल आहे, पण मी ती टाकून घेतलेली आहे. संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. बटाट्याचे काप, गवार, मेथीची भाजी, लाल भोपळ्याची भाजी, कारल्याची भाजी आणि भेंडीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण ताट वाढायला घेऊया. तर सगळ्यात आधी मी भाज्या ठेवून घेतलेल्या आहेत, कारण की त्या वाट्या आहेत जरा मोठ्या आहेत, सो मी सगळ्या वाट्या आधी ठेवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पानामध्ये जसं वाटतं तुमच्याकडे त्या पद्धतीने वाढून घेऊ शकतात. माझं वाढण्याच्या सिस्टमवर जाऊ नका, पण मी नक्कीच जो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते आवडलं असेल तर तुम्ही लाईक करायला विसरू नका. तर बघा खीर, कढी, सगळ्या भाज्या संपूर्ण मी वाढून घेतलेल्या आहेत. आता भात आहे तो मी टाकून घेतलेला आहे, त्याच्यावरती डाळ टाकलेली आहे, याचं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. डाळ भात सगळ्यांनाच येतो, फोडणीचं वरण आहे ते साधं. त्याच्यावरती तूप घातलेलं आहे, तुपाची धार सोडलेली आहे. आता आपण जे तळणीचे पदार्थ आहेत जसं की वडे आहेत, त्याचं पीठ दाखवलं पण मी तळताना दाखवलं नाही. तर अशा पद्धतीने मी वडे तळून घेतलेले आहेत. कोथिंबीर वडीसुद्धा थंड झाल्यानंतर काप करून ती तळून घेतलेली आहे. पीठ भिजलेलं होतं भजींचं, त्याच्यामध्ये मी मिरची भजी आणि साधी भजी अशा 2 भज्या रेडी करून घेतलेल्या आहेत. आणि सोबतीला आपल्याला पोळीसुद्धा वाढायची आहे, कुरडई आणि पापड.
श्राद्धला आंबट चालत नाही. जर तुम्हाला लिंबू वगैरे ॲड करायचं असेल तर ते सगळ्यात शेवटी पानामध्ये वाढा, कारण की पितरांना आंबट गोष्टी सहसा चालत नसतात. सो त्यामुळे मी ते स्किप केलेले वाढताना. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, बहिणीला, आईला, जेणेकरून हा व्हिडिओसुद्धा शेअर होईल आणि त्यांचे जे कन्फ्युजन आहे ते सुद्धा क्लिअर होईल, कसं बनवायचं ताट हे सुद्धा क्लिअर होईल.